ओम शांती. 5 मार्च 2004ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे कमजोर संस्कारांचे संस्कार करून खरी होळी साजरी करा, तेव्हाच संसार परिवर्तन होईल. बाबा आज होळीच्या दिवशी मुलांचे 3 तख्त पाहत आहेत. हे 3 तख्त फक्त संगमयुगातच प्राप्त होतात. एक आहे भ्रुकुटी रूपी तख्त, ज्यावर आत्मा चमकत आहे. दुसरं तख्त आहे परमात्म दिल तख्त आणि तिसरे तख्त आहे भविष्य विश्व तख्त. दिल तख्त नशीन बनल्यामुळेच मुलं सगळ्यात जास्त भाग्यवान बनले आहेत. जे मुलं यावेळी स्वराज्य अधिकारी बनतात तेच मुलं विश्वराज्य अधिकारी बनतात. विश्वाच्या राज्याचे सर्व संस्कार याच वेळी बनतात. भविष्य राज्याचे गायन आहे. एक धर्म, एक राज्य, लॉ आणि ऑर्डर, सुख शांती संपत्तीने भरपूर राज्य. बाबा म्हणतात हा संगमचा छोटासा जन्म आहे. हा जन्म स्वराज्य अधिकारी नाही, तर 21 जन्माचे नेहमी स्वराज्य कसे प्राप्त होईल? राज्य अधिकारी म्हणजे रॉयल फॅमिलीमध्येही राज्य अधिकारी. तख्तवर बसणारे तर थोडेच असतील, पण तिथे तख्त अधिकाऱ्याला जितका सन्मान आहे तितकाच रॉयल फॅमिलीलाही असेल. त्यांनाही राज्य अधिकारी म्हणतील. जर इथे कधी कधी स्वराज्य अधिकारी तर तिथेही कधी कधी राज्य अधिकारी. बापदादांकडून संपूर्ण अधिकार घेणे म्हणजे वर्तमान आणि भविष्यातही पूर्ण 21 जन्मासाठी राज्य अधिकारी बनणे.
बापदादा तर प्रत्येक मुलाला संपूर्ण अधिकारी बनवतात. बाबांना सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट आहे खरेपणा. म्हणून भक्तीमध्येही म्हणतात ईश्वर सत्य आहे. कारण ज्याच्यामध्ये खरेपणा असतो त्याच्यामध्ये स्वच्छताही असते. सत्यताची शक्ती लिफ्टचे काम करते. ज्याच्यामध्ये खरेपणा असेल त्याला बाबांची आठवण करणे सहज असेल, कारण बाप सत्य आहे. जर बाबांची आठवण करायला मेहनत लागत असेल तर समजायचे सूक्ष्म संकल्प स्वप्नात कुठेतरी खरेपणा कमी आहे. एक धर्म, धर्म म्हणजे धारणा, विशेष धारणा आहे पवित्रता. सगळे भविष्याचे संस्कार आत्ताच दिसले पाहिजे, कारण संस्कार आत्ताच भरायचे आहे. साधन इंद्रियांच्या सुखाचा आधार आहे. अतिंद्रिय सुख साधनांच्या आधारावर नाही. सतयुगाच्या राज्याची महिमा आहे अखंड शांती, अटल शांती, गुण, शक्ती, ज्ञान ही संपत्ती आहे. संपत्तीने संपन्न याची निशाणी आहे संतुष्टता. विश्वपरिवर्तकच्या अगोदर मुलं स्वपरिवर्तक आहेत. बाबा म्हणतात असा एखादा संस्कार राहिलेला आहे ज्याच्यामुळे संसार परिवर्तन होत नाही. अशा संस्काराला आज होळीच्या दिवशी जाळायचे आहे. जाळून झाल्यावरही जर तो संस्कार पुन्हा येत असेल तर मनापासून म्हणायचे बाबा बाबा बाबा.
ॲडव्हान्स पार्टी विचारते, कधीपर्यंत कधीपर्यंत थांबायचे? प्रकृती म्हणते परिवर्तन करा. ब्रह्मा बाबा म्हणतात परमधामचे दार केव्हा उघडायचे? सोबत जायचे आहे ना? मुलांचे गायन आहे रहम करणारे. आपले भाऊ बहीण इतके दुखी आहेत, त्यांच्यावर दया करायला पाहिजे. जोपर्यंत संस्कार बदलणार नाहीत तोपर्यंत संसार बदलणार नाही. पांडव भवन बापदादांची कर्मभूमी आहे. ओम शांती.